नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे येणाऱ्या 18 फेब्रुवारीपासून ते 18 मार्चपर्यंत बलिदान मास चालू होत आहे. तर खूप साऱ्या लोकांना प्रश्न पडतो की बलिदान मास म्हणजे काय, बलिदान मास का पाळला पाहिजे आणि बलिदान मास कसा पाळला पाहिजे, असे खूप सारे प्रश्न प्रत्येकाला पडत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बलिदान मासाबद्दलच जाणून घेणार आहे. तर बलिदान मास का पाळावे? जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी राजांना कैद केल्यानंतर वडबुद्रुक येथे औरंगजेबाच्या समोर छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून नेलं. आपल्याला असं सांगितलं जातं की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना फक्त दोनच प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, हमारे कौन कौन से सरदार तुम्हें शामिल थे, आणि दुसरा प्रश्न तो म्हणजे कहा रखे लूट कहा रखा है खजाना. पण आपल्याला अजून एक तिसरी गोष्ट आहे जी सांगितली जात नाही किंवा कुठं दाखवली जात नाही, ती म्हणजे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना सांगितलं होतं की तुम्ही धर्म परिवर्तन करा, तुम्ही इस्लाम कबूल करा. सोडावा धर्म की सोडावा प्राण हा प्रश्न न पडावा, सोडावा प्राण पण धर्म न सोडावा. अगदी याच पंक्तीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी आपला प्राण त्यागला, पण छत्रपती संभाजी महाराजांनी आपला हिंदू धर्म सोडला नाही. आणि या गोष्टीची औरंगजेबाला खूप चीड आली आणि औरंगजेबाने 30 दिवस छत्रपती संभाजी महाराजांना अक्षरशः मरण यातना दिल्या. आपल्या शंभू राजांनी औरंगजेबाच्या त्या छावणीमध्ये त्या 30 दिवसामध्ये जे काही अनुभवलं, जे काही हिंदू धर्मासाठी झेललं, त्याला एक छोटीशी आदरांजली म्हणून हा बलिदान मास पाळला जातो. तर आता हा बलिदान मास पाळायचा कसा किंवा या बलिदान मासामध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे आपण पाहूया. बलिदान मास पाळताना जसं आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती मेल्यानंतर आपण सुतक पाळतो, अगदी त्याचप्रमाणे बलिदान मास पाळायचा आहे. चहा, साखर यासारखे गोड पदार्थ टाळावे.
गादीवरती झोपू नये, मुंडन करावं, दिवसातून एक वेळ आहार घ्यावा, पायामध्ये चप्पल घालू नये, आपल्याला मनोरंजन देणाऱ्या गोष्टींचा त्याग करावा, मोबाईलचा वापर कमी करावा, तुम्हाला ज्या सोयी सुविधे गोष्टी वाटतात त्या गोष्टींचा त्याग करावा. आता या सगळ्या गोष्टींचा त्याग का करावा आणि कशासाठी करावा? छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी जे युद्ध केलं तिथं त्या हिंदू धर्म राहावा, हिंदू धर्म राखला गेला पाहिजे, यासाठी संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या छावणीमध्ये खूप यातना सहन केल्या. आपण आज संभाजी महाराजांना एक आदरांजली म्हणून हे चप्पल पाळणं, मुंडन करणं, दिवसातून एक वेळ आहार करणं हे तर आपण नक्कीच करू शकतो. कुठंतरी आपल्याला याची जाणीव होईल की आपल्या शंभूराजांनी हिंदू धर्मासाठी काय केलं आहे. तर आता काही लोकांचा असा प्रश्न असतो की ठीक आहे, बलिदान मास आपण पाळतो किंवा बलिदान मास कसं पाळलं पाहिजे हे कळतं आपल्याला, पण बलिदान मास पाळल्यानं आपल्याला काय मिळणार आहे किंवा याचा फायदा काय आहे? तर एक छोटासा विचार करणं आपण गरजेचं आहे. औरंगजेबाने ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना विचारलं की तुम्ही धर्मांतरित व्हा, इस्लाम धर्म कबूल करा, आणि त्यावेळी शंभूराजांनी आपल्या जीवाची पर्वा केली असती आणि त्यांनी इस्लाम धर्म जर स्वीकार केला असता तर आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये हिंदू म्हणून आपण जे वावरतोय ते कुठंतरी वावरता आलं नसतं. दुसरी महत्वाची गोष्ट, आजही आपण कुठल्या तरी परकीय सत्ताधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली असतो. आणि तिसरी गोष्ट, आज तुमच्या आमच्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम असू दे, मग तो सुखाचा असो दुःखाचा असो, आपल्याला तो कार्यक्रम करण्यासाठी एखाद्या परकीयाची परवानगी घ्यावी लागली असते. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणूनच आपल्याला काही मिळालं याचा विचार आपण करणं गरजेचं आहे, पण बलिदान मास नक्कीच पाळलं पाहिजे. एक छोटीशी आदरांजली आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या त्यागाला आपण अर्पण केली पाहिजे असं मला वाटतं. जय शंभूराजे.